श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. अयोध्येत 22 जानेवारीला प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी देशभरातील नेते, अभिनेते, अनेक दिग्गज लोकांना निमंत्रण पाठवलंय. याविषयीची अधिक माहिती आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधून घेणार आहोत. बेंगळुरूतील स्टार्टअप कंपनीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर कार्यरत असलेल्या सूचना सेठ या महिलेने आपल्या 4 वर्षांच्या मुलाची निर्घृण हत्या केली आहे. यामागील कारण आणि त्याबाबत मानसोपचार तज्ज्ञांचे काय मत आहे याविषयीही आपण माहिती घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये आमदार संजय बांगर यांनी केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. ते काय म्हणालेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला ॲमेझॉनच्या एका महत्त्वाच्या बातमीने. ई कॉमर्स कंपनी ॲमेझॉनने पुन्हा एकदा कर्मचारी कपातीची घोषणा केली आहे. कंपनी आपल्या प्राईम व्हिडिओ आणि MGM studio व्यवसायातील शेकडो कर्मचाऱ्यांना काढून टाकणार आहे. कंपनीचे प्रमुख माईक हॉपकिन्स यांनी कर्मचाऱ्यांना पाठवलेल्या ईमेलमध्ये ही माहिती दिली आहे. हॉपकिन्सने ईमेलमध्ये काय म्हटले? हॉपकिन्स यांनी एका ईमेलमध्ये म्हटले आहे की आम्ही काही क्षेत्रात गुंतवणूक कमी किंवा बंद करण्याचा विचार करत आहोत. परिणामी आम्ही प्राईम व्हिडिओ आणि MGM स्टुडिओमध्ये कर्मचारी कपात करण्याचा निर्णय घेतलाय. या ईमेलमध्ये त्यांनी लिहिले आहे की व्यवसायासाठी महत्त्वाचे योगदान देणाऱ्या प्रतिभावान ॲमेझॉन कर्मचाऱ्यांना निरोप देणे कठीण आहे. तुमच्या समर्पण आणि कार्याबद्दल धन्यवाद. ट्विचनेही केली कर्मचारी कपातीची घोषणा. याआधी ॲमेझॉनच्या live game streaming platform company ट्विचनेही कर्मचारी कपातीची घोषणा केली आहे. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार कंपनी या आठवड्यात आपल्या 35% कर्मचारी म्हणजेच सुमारे 500 कर्मचाऱ्यांना काढून टाकत आहे. ट्विचने गेल्या वर्षी अनेक कर्मचाऱ्यांना काढून टाकले आणि वाढत्या खर्चामुळे दक्षिण कोरियामधील व्यवसाय बंद केलाय. ॲमेझॉनने 2022च्या उत्तरार्धात आणि 2023च्या सुरुवातीस कर्मचारी कपातीची घोषणा केली होती. गेल्या वर्षी Amazon.comने त्यांच्या संगीत विभागातील कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले होते. गेल्या वर्षभरात कंपनीतील 27,000हून अधिक कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. अयोध्येतील राम मंदिराविषयीची एक महत्त्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. अयोध्येत 22 जानेवारीला प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी देशभरातील नेते, अभिनेते, अनेक दिग्गज लोकांना निमंत्रण पाठवलंय. निमंत्रणावरून राजकारण देखील पाहायला मिळतंय. दरम्यान आता मोठी माहिती समोर आली आहे. उत्तराखंडमधील ज्योतिषपीठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी सांगितलं की चारही शंकराचार्य 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार नाहीत, कारण हे सनातन धर्माच्या नियमांचे उल्लंघन आहे.
अविमुक्तेश्वरानंद हे त्यांचे गुरु स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांच्या निधनानंतर 2022 मध्ये शंकराचार्य बनले. तसेच पुरी गोवर्धन पीठाचे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती यांनी 2 दिवसांपूर्वी मध्य प्रदेशातील रतलाम येथे शास्त्राविरुद्ध कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणार नसल्याचे सांगितले होते. स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती काय म्हणाले? चार शंकराचार्य 22 जानेवारीच्या कार्यक्रमात सहभागी होणार नाहीत. आमच्या मनात कुणाच्या प्रती द्वेष नाही, मात्र हिंदू धर्माचे नियम पाळणे आणि इतरांनाही तसे करण्यास सुचवणे ही शंकराचार्यांची जबाबदारी आहे. राम मंदिर उद्घाटन सोहळ्यात गुंतलेले लोक हिंदू धर्मातील नियमांकडे दुर्लक्ष करत आहेत, असे स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी म्हटलंय. मंदिराचे बांधकाम पूर्ण न करता प्रभू रामाचा अभिषेक सोहळा आयोजित करणे हे हिंदू धर्माच्या तत्वांचे पहिले उल्लंघन आहे. एवढी घाई करण्याची गरज नव्हती, असे स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी स्पष्ट केलंय. 22 डिसेंबर 1949च्या मध्यरात्री बाबरी मशिदीमध्ये रामाची मूर्ती ठेवण्यात आली तेव्हा आणि 1992 मध्ये ढाचा पाडला तेव्हा वेगळी परिस्थिती होती. या घटना उत्स्फूर्तपणे घडल्या, त्यामुळे कोणत्याही शंकराचार्यांनी तेव्हा प्रश्न उपस्थित केले नाहीत. मात्र आज तशी परिस्थिती नाही. आमच्याकडे राम मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी आणि त्यानंतर अभिषेक करण्यासाठी पुरेसा वेळ असल्याचे स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती म्हणाले. अविमुक्तेश्वरानंद यांनी पुढे सांगितले की आम्ही यापुढे गप्प बसू शकत नाही. अपूर्ण मंदिराचे उद्घाटन करणे आणि देवाची मूर्ती बसवणे ही वाईट कल्पना आहे. ते आम्हाला मोदी विरोधी म्हणतील अशी शक्यता आहे, मात्र आम्ही मोदी विरोधी नाही, पण आम्ही आमच्या धर्मग्रंथाच्या विरोधात जाऊ शकत नाही. बंगळुरूमधील त्या थरारक घटनेविषयी आपण जाणून घेणार आहोत. बेंगळुरूतील स्टार्टअप कंपनीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO पदावर कार्यरत असलेल्या सूचना सेठ या महिलेने आपल्या 4 वर्षांच्या मुलाची निर्घृण हत्या केली आहे. घटस्फोटाचा खटला, पतीला मुलाला भेटण्यासाठी कोर्टानं दिलेली परवानगी या कारणातून सूचना सेठने हे टोकाचे पाऊल उचललंय. पण खरंच एवढ्या क्षुल्लक कारणावरून आई आपल्याच मुलाची हत्या करू शकते का? अशी मानसिकता का निर्माण होते? याला रोखता येईल का? याविषयी आपण माहिती घेणार आहोत. सूचना सेठने 6 ते 10 जानेवारी या कालावधीसाठी गोव्यातील एका रिसॉर्टमध्ये खोली बुक केली होती. 7 जानेवारीला रात्री सूचनाने रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांना तातडीने काम असल्याने बेंगळुरूत परत जायचे आहे असा फोन केला. कर्मचाऱ्यांनी सूचनाला विमान तिकिटांचा पर्याय दिला, पण सूचनाने बाय रोड जाण्याचा आग्रह धरला. कर्मचाऱ्यांनी एका स्थानिक कॅब चालकाला बोलावून घेतलं. गोवा ते बंगळूर या प्रवासासाठी सूचना तब्बल 32,000 रुपये द्यायला तयार झाली. रात्री 1च्या सुमारास सूचना रिसॉर्टमधून बाहेर पडली. सकाळी 10च्या सुमारास रिसॉर्टमधील कर्मचारी सूचना ज्या खोलीत थांबलेली त्या खोलीच्या साफसफाईसाठी गेले आणि सूचना पोलिसांच्या जाळ्यात अडकली.
माध्यमांमधील वृत्तानुसार सूचनाचे केरळात राहणाऱ्या व्यंकट यांच्याशी 2010 मध्ये लग्न झाले होते. व्यंकट हे देखील AI क्षेत्रातच कार्यरत असल्याचे समजते. सूचना व्यंकट यांना 2019 मध्ये मुलगा झाला. मात्र 2020 मध्ये पती पत्नीमधील वाद विकोपाला गेला आणि या दोघांनी घटस्फोट घेण्याचे निश्चित केले. काही दिवसांपूर्वी कोर्टाने व्यंकट यांना त्यांच्या 4 वर्षांच्या मुलाला आठवड्यातून एकदा भेटण्याची परवानगी दिली होती. याच कारणावरून सूचनाने मुलाची हत्या केल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले आहे. सध्या सूचना पोलीस कोठडीत असून चौकशी दरम्यान एवढे टोकाचे पाऊल का उचलले हे हळूहळू स्पष्ट होईल. मात्र या घटनेमुळे अनेकांच्या मनात एखादी व्यक्ती एवढ्या क्षुल्लक कारणावरून आपल्या जवळच्या व्यक्तीचा जीव कसा काय घेऊ शकते? परदेशातील नामांकित विद्यापीठांमध्ये शिकलेली, बड्या टेक कंपन्यांमध्ये काम केलेल्या महिलेला स्वतःच्या मनस्थितीचा अंदाज येत नव्हता का? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. याविषयी बोलताना पुणे गुन्हे अन्वेषण विभागातील म्हणजेच CID मधील अपर पोलीस अधीक्षक additional superintendent of police Anuja Deshmane म्हणाल्या की असे गुन्हे हे अनेकदा भावनिक गुंतागुंतीतून घडतात. साधारण 2015 साली मी वारजे पोलीस स्टेशनला काम करत असतानाही अशीच केस समोर आली होती. एका तान्ह्या बाळाला त्या मुलाच्या आईनेच मारले आणि ती माहेरी निघून गेली होती. नवऱ्याशी झालेलं भांडण आणि सासरी झालेल्या तणावातून तिने हा टोकाचा निर्णय घेतला होता. पण जेव्हा आम्ही तिला ताब्यात घेतलं तेव्हा ती आई खूप धक्क्यात होती, खूप जास्त रडत होती. कधी कधी भावना या वस्तुस्थितीच्या वरचढ ठरतात आणि राग, भावना यांचा एकत्रित परिणाम होऊन त्यावेळी ती घटना घडते. हा सगळा एका दिवसातल्या रागातून घडलेला प्रकार नसतो, तर अनेकदा यामागे खूप काही घटना घडून गेलेल्या असतात. अनेक मानसिक धक्के पचवून व्यक्ती एवढी हिंमत करण्यापर्यंत आलेली असते. मी माझ्या 30 वर्षांच्या सेवेत अनेक अनुभव घेतले आहेत, ज्यात हेतू वाईट नसला तरी रागाच्या आणि भावनेच्या भरात चोरीपासून ते खुनापर्यंत अनेक घटना घडताना पाहिल्या आहेत. अशा केसेसमध्ये अनेकदा नातेवाईकांचा पाठिंबा नसतो आणि यातून आलेल्या नैराश्यातून अशा घटना घडतात. अनुजा देशमाने पुढे म्हणाल्या, अनेकदा घरात देखील जेव्हा भांडणे होतात तेव्हा लहान मुलांवर त्याचा राग निघताना दिसतो. त्यामुळे रागावर ताबा ठेवणे, नैराश्यात मदत घेणे गरजेचे आहे आणि असं जेव्हा होत नाही तेव्हा काहीसे गंभीर प्रकार घडण्याची शक्यता बळावते. नागपूर येथील महाराष्ट्र शासनाच्या गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन्सिक सायन्समधील डिपार्टमेंट ऑफ फॉरेन्सिक सायकोलॉजी या विभागाचे प्रमुख प्राध्यापक हरेंद्रकुमार बांबुर्डे म्हणाले, प्रत्येक घटना ही वेगळी असते, परंतु अशा केसमध्ये अनेकदा असे असते की त्या वडिलांविषयी त्या आईला प्रचंड राग असतो. आपलं मूल आपल्यापासून लांब नेलं जातंय, त्याला आपल्यापासून तोडण्याचा प्रयत्न होतोय, ही असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली असते. अशा वेळी लहान मुलाने वडिलांविषयी दाखवलेले प्रेम देखील त्रासदायक ठरू शकते. यावेळी संताप अनावर होऊन अशा घटना घडू शकतात.
हा दीर्घकाळातील नैराश्यातून आलेला प्रकार असतो. अतिविचार करून हा आई ते गुन्हेगार आईचा प्रवास घडत असतो. अशा वेळी माणसाच्या मेंदूवरील नियंत्रण सुटून भावना, राग या गोष्टी वरचढ होतात आणि त्यातून अशा घटना घडतात. मानसोपचार तज्ज्ञ स्वप्नील पांगे म्हणाले, अशा घटना या एका रात्रीत घडत नाहीत, त्याच्या पाऊलखुणा असतात. असे प्रकार घडत असताना त्या व्यक्तीला मानसिक त्रास असू शकतो किंवा नैराश्याने टोक गाठलेले असू शकते आणि भावनांचा आवेग जसे की अतिराग किंवा अति दुःख याच्या भरात असे निर्णय घेतले जातात. यामध्ये दुसरा प्रकार असा की काही खुनशी माणसं ज्यांना इतरांना त्रास देताना आनंद घ्यायचा असतो, अशा प्रकारातही अशा प्रकारच्या टोकाच्या गोष्टी करू शकतात. आता आपण जाणून घेणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. भारत मालदीव वादामुळे मालदीवच्या पर्यटनाला फटका बसलाय. ट्रॅव्हल्स कंपन्यांनी बुकिंग रद्द केल्याच्या निर्णयामुळे मालदीव अडचणीत सापडलाय. या वादात आता भारतीय कंपनी is माय ट्रिपची नवीन जाहिरात आणि तिची टॅगलाईन चर्चेत आहे. कंपनीची जाहिरात पाहिली तर त्यात राष्ट्र प्रथम, व्यवसाय नंतर असे स्पष्ट लिहिले आहे. हा वाद सुरू झाल्यानंतर या कंपनीने सर्वप्रथम मालदीवमधील आपली सर्व बुकिंग रद्द करण्याचे मोठे पाऊल उचलले आणि चलो लक्षद्वीप मोहिमेअंतर्गत मोठ्या सवलतींची घोषणा केली. दिल्ली NCR मध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. नोएडा, गुरुग्राम भागात देखील धक्के जाणवले असून अफगाणिस्तानातील फैजाबादमध्ये भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती समोर आली आहे. अफगाणिस्तानातील सीमा भागात मोठे धक्के बसल्याची माहिती आहे. त्या भूकंपाची तीव्रता 6.2 रिश्टर स्केल एवढी आहे. पंजाबसह चंदीगड आणि जम्मू काश्मीरमध्ये देखील भूकंपामुळे पुन्हा एकदा जमीन हादरली आहे. भूकंपाचे हे धक्के बराच वेळ जाणवत होते. साऊथची प्रसिद्ध अभिनेत्री नयनतारावर आता गुन्हा दाखल करण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अन्नपूर्णी चित्रपटामध्ये नयनतारानं महत्त्वाची भूमिका साकारली होती. त्या चित्रपटातून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्यात आल्याची तक्रार पोलिसांकडे देण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून नेटफ्लिक्सवरील अन्नपूर्णी नावाचा चित्रपट हा वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचे दिसून आले आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्याविषयी उल्लेख केला होता. त्यानंतर आव्हाड यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. आता नयनतारा ही अडचणीत सापडली आहे. भारताच्या नॅन्सी हिनं आशियाई ऑलिम्पिक पात्रता फेरीतील महिलांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात विक्रमासह सुवर्णपदकावर मोहर उमटवले. याच प्रकारात ऑलिम्पियन नेमबाज इलावेनिल वालविरिवान हिनं रौप्य पदकाची कमाई केली आहे. पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात महाराष्ट्राच्या रुद्रांश पाटील यानं ब्रॉन्झ पदकावर नाव कोरलंय. नॅन्सी हिने विक्रमी 252.8 गुणांची कमाई करताना सुवर्णपदक जिंकलं आहे. आता ऐकूया आजची चर्चेतील बातमी.
राज्यासह देशाचं लक्ष लागलेल्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गट किंवा ठाकरे गट यापैकी कोणत्याही गटाच्या आमदारांना अपात्र केलं नाही. मात्र उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला असून शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवली आहे. त्यानंतर शिवसेनेकडून ठिकठिकाणी आनंद जल्लोष साजरा केला जातोय. यावरून शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी मोठं विधान केलंय. बांगर म्हणाले की
माझा जो कडवट शिवसैनिक आहे त्या कडवट शिवसैनिकाला फक्त धनुष्य बाण लागतो. मग हे म्हणतील आमच्याकडे मशाल आहे, कोणी म्हणन आमक हे, कोणी म्हणन ढुमक हे, कोणी म्हणन काही आहे, याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नसतो. आणि आज महाराष्ट्रातली जनता ही सुजाण आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलंय की शिवसेना कोणती, हिंदुत्ववादी संघटना कोणती. आणि आज मला वाटतंय की सर्वसामान्य घराघरामध्ये लोकांना माहित आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टीलाच आपल्याला निवडून द्यायचंय. 2024 ला ठामपणे छातीवर ठोकून, जसं सकाळी सांगितलं होतं की रिझल्ट हा आमच्याच बाजूला लागणार आहे, आजही तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार नाही.
ठाकरे गटाचे 14 आमदार देखील पात्र असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलाय. यामुळे या प्रकरणातील शिंदे आणि ठाकरे गटाचे मिळून सर्व 40 आमदार पात्र ठरले आहेत. एकमेकांना अपात्र करण्याच्या दोन्ही गटांच्या याचिका अध्यक्षांनी फेटाळून लावल्या आहेत. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.